नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्कांच्या काही कलमा पाहणार आहोत आणि त्या लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. तर समोर जायच्या अगोदर तुम्ही आपल्या एम पी एस सी बाबा ट्रिक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने म्हणजेच M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण त्याच्या सर्व ट्रिक्सच्या P D F photos upload केले जातात. तर चला सुरू करू. बघा, <clears throat> मूलभूत हक्क तसे कलम बारापासून ते कलम पस्तीसपर्यंत आहेत. किती? बारा ते पस्तीस. मात्र त्यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष मूलभूत हक्क हे चौदा ते बत्तीस दरम्यान दिलेले आहेत. चौदा ते बत्तीस, तर तेवढेच आपल्याला पाहिजे आहेत. चौदा ते बत्तीस हेच महत्त्वाचे आहेत, बाकी महत्त्वाचे नाहीत. तर बघा, चौदा काय आहे? कलम चौदा आहे कायद्यासमोर समानता. काय आहे? कायद्यासमोर समानता. बघा, आता या लक्षात कसं ठेवायचे, ट्रिक्स काय बघा. आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो, कायद्यासमोर सर्वजण समान असतील. बघा, एखादा आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो, कायद्यासमोर समान असतील. आता आम आदमी आणि डॉनच का म्हणलं? कारण आम आदमीचा ए हा ए बी सी डीनुसार एक नंबरला आणि डॉनचा डी हा चार नंबरला, अशा प्रकारे कलम चौदा तयार होते. तसेच यावर अपवादसुद्धा आहेत, ते अपवाद खाली दिलेले आहेत. हे बघा, हे इथे अपवाद, हे अपवाद तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर यावर आलेला प्रश्न, हे बघा, कलम चौदावर आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत, ते प्रश्न पण तुम्ही पाहून घेऊ शकता, आपल्या पी डी एफमध्ये दिलेले आहेत. बघा, याची सर्व पेड पी डी एफ हवी असेल तुम्हाला, अशाच ट्रिक्ससह सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल पॉलिटीच्या, तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करू शकता. खूप माफक दरात ठेवलेली आहे, तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. ज्यामध्ये टोटल पूर्ण एकशे दोन पेजची पी डी एफ आहे, ज्यामध्ये सर्व कलमं ॲड के कवर केलेले आहेत. तसेच घटना दुरुस्त्यांची सुद्धा ट्रिक्स घेतलेले आहेत. तसेच इतर संविधानाच्या भाषा, बाकी संविधानाच्या समित्या, सर्व सर्व काही ट्रिक्सनुसार कवर केलेले आहेत. त्यानंतर कलम पंधरा बघू. कलम पंधरा काय? ध्वजालिंज म्हणजे कायच, धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान या पाच कारणावरून भेदभाव केला जाणार नाही. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. वरील पाच कारणावरून पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी कोणालाही भेदभाव केला जाणार नाही. आता पंढरपूरच का म्हणलं मी? कारण बघा, पंधरा पंढरपूर, पंधरा पंढरपूर असा यमक जुळतो बघा. पंधरा पंढरपूर, पंधरा पंढरपूर असा यमक जुळतो.
त्यानंतर यावर आलेले प्रश्न पण इथं तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा, हे बघा इथं प्रश्न लेटेस्ट आताची जी Combine बी दोन हजार तेवीस, हे बघा बी आणि सी तेवीसला आलेला आहे. बघा, भेदभाव करण्यास अयोग्य जोडी ओळखायची आहे. बघा, भेदभाव करण्यास मनाई कलम पंधरा बरोबर आहे. संमेलनाचा हक्क, त्यानंतर जीवित व संरक्षणाचा हक्क आणि घटनात्मक उपाययोजनाचा हक्क. तर यामध्ये ही एकवीस नंबर चुकलेले, इथे एकवीस नंबर एकवीस कलम पाहिजे. जीवित व संरक्षणाचा अधिकार कोणता आहे? कलम एकवीसमध्ये. ओके, आता खाली बघू कलम सोळा. बघा कलम सोळा काय आहे? कलम सोळा आहे की सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. काय? सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. तर आता आपण काय म्हणू? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी म्हणू. काय म्हणू? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरी. आणि मग मी पोलीस भरतीच का म्हणलं? कारण पोलीस भरतीचा जो पी आहे तो ए बी सी डीनुसार सोळा नंबरला येतो. अशा प्रकारे आपण म्हणू सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी म्हणजेच पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. कारण पोलीस भरतीचा पी हा ए बी सी डीनुसार सोळा नंबरला येतो, म्हणजे कलम सोळा. अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता.